नमस्कार सर्वांना, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे या नवीन व्लॉगमध्ये. आणि माहिती आहे, खूप दिवसांनी मी व्लॉग करते आहे, तो पण एकदम अनप्लॅन होता. आणि आज म्हटलं चला, खूप दिवस शेतात गेली नाही मी, वावरात एक पण चक्कर मारली नाही आहे, बघूया काय काय झालं आहे. घरातले बाकीचे सगळे जात होते, पण मीच खूप दिवस झाले गेले नाही. सो माझी खूप उत्सुकता होती की जे जे सगळं लावले होती रोपं वगैरे ती कशी असतील आता, आणि मेथीची पण किती वाढ झाली असेल वगैरे वगैरे सगळंच. आणि संध्याकाळच्या वेळी गेली का सूर्य पण एकदम भारी दिसत असतो आणि सनसेटचा टाईम तर भारीच, एकदम गोल्डन our. So आल्या आल्या हा मोहर दिसला, त्यामुळं अजूनच छान वाटलं. आणि एक जे मोठं झाड आहे एक जे मोठं झाड आहे त्याला खूप जास्त मोहर आला आहे, तर ते पण बघून खूपच छान वाटते. आणि गोल्डन our, त्यामुळे सूर्यावर तर कायम लक्ष होतंच माझं. एकदम छान वाटतं यार गावाकडे जो सूर्यास्त होतो ना तो बघूनच. अशा वेळेस रोज मस्त सनसेट बघत बसावा असं वाटतं मला गावाकडे येऊन, कारण की जे ॲटमॉस्फिअर आपोआपच बनलं जातं ना ते वेगळंच असतं. आणि ही आहे मेथी, तर मेथीची वाढ एवढी झाली आहे अजून, हे बघून खूपच छान वाटते. मेथीचं कधी तुम्ही ऑब्झर्व केलं आहे का? त्याचे तीन पानं बरोबर एका त्याची जी ब्रांच असते किंवा काय म्हणू शकतो आपण, फांदी तर नाही म्हणू शकत, त्याला असते बरोबर प्रत्येक ह्याला तीन असतात. ते खूपच भारी आहे आणि वेगळे म्हणू शकतो मेथीबाबत. आणि बाकीची पण जी जी रोपं लावली होती ती मस्त होती सगळी, म्हणजे छान वाटत होतं बघायला शेतात येऊन. आणि थोडीफार प्रगती पण होती काही काही <laughs> रोपांमध्ये. तर एकूणच सगळं शेतात मस्त वाटत होतं. आणि आपल्या झेंडूच्या झाडांना, प्रत्येक झाडाला, प्रत्येक रोपाला एक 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 दोन दोन अशा कळ्या आल्या होत्या. हे बघून तर अजूनच छान वाटलं. म्हणजे माझ्यातलं जे छोटं मूल आहे ना ते खूपच आनंदी होतं. म्हणजे आपण लावलेलं झाड आणि त्याला आलेली कळी आणि आणि मग त्याला आता फुल येणार, हा विचार करूनच मी एकदम आनंदात आणि प्रत्येक शॉट घेत होते. म्हणतात ना ते आपलं छोटं मूल असतं, that little kid in me was very happy, it's still happy. खूपच छान वाटतंय. आणि आता ह्याला मस्त झेंडू येतील आणि ते बघायला तर काय भारी वाटेल सगळं भरलेलं. आणि ह्या आहेत काकड्या, तर दाखवते पुढे एक छोटी काकडी पण आली ह्याला, किती छान वाटतंय हे बघून. एकदम छोटू आहे पण काकडी आली, प्रगत तर आहे. <laughs> आणि मग असंच थोडाफार फेरफटका मारला शेतामध्ये. आणि मी म्हटलं होतं ना मोठं आंब्याचं झाड हे सगळ्यात आधी लावलेलं, ह्याला खूप मोहर आला आहे आणि बरेच छोटे छोटे आंबे, आंबे म्हणजे कैरे आलेत, जे बघून खूपच भारी वाटतं यार, खूपच भारी वाटतंय. असेच सगळे मस्त आंबे येवोत सगळ्यांच्याच झाडांना.
हा आनंद काहीतरी वेगळाच आहे, म्हणजे हा असा शब्दात व्यक्तच नाही करू शकत. हे पूर्ण शेत आणि त्याच्यात फुललेलं बघणं खूप मस्त फिलिंग आहे. आणि हा आहे शेवगा. ह्याला दोन शेवग्याच्या शेंगावरती दिसतात, पण त्या काढायचा कसा हाच प्रश्न होता. बघूया आता कसं जमतंय. आणि हा इकडं सूर्यास्त झाला आणि इकडे चंद्र दिसतोय. आणि आता पौर्णिमा जवळच आहे, त्यामुळे चंद्र पण एकदम मस्त दिसतोय. हे असं दृश्य फक्त बघतच बसावं. आणि <laughs> कळी ही जरा कळी जास्त मोठी झालेली, त्यामुळे अजून एक ह्याचा शॉट घेतला आणि फक्त बघतच बसावं आता कधी याचं फुल होते. आणि त्यानंतर हे अंजीर अपडेट. अंजीर पण शक्यतो झाडावरच एटी पर्सेंट पिकवू द्यावं असं आहे, की झाडावरच पिकलं तर ते जास्त गोड असतं असं मला कळलं. आणि अंजीरच्या इथून पण असा थोडासा चंद्र दिसतोय. त्यानंतर घरात हे थोडंसं काम चालू होतं, हे प्लेन करायचं, तेच म्हटलं जस्ट असं शॉर्ट घ्यावं म्हणून केलं, घेतलं हे शूटिंग. ते एकदम सगळं प्लेन होत आहे, प्लेन. हे गोष्टी आपण बघत नाही काय काय किती काय काय असतं ना, हे एकदम प्लेन होत होतं त्याने. नंतर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप धन्यवाद. छोटा व्लॉग होता पण धन्यवाद. Bye bye.